काय, कारण इतिहासामध्ये इतका मोठा निधी पहिल्यांदा औशाला मिळाला, लातूरला मिळाला, म्हणून सरकारचे मी आभारी मानले आणि जनतेचं अभिनंदन करतो की इतक्या मोठ्या प्रमाणात निधी येऊन नीटपणा येणार आहे त्याला दार लावते, नीटपणा पूर्ण शहराला आणि आमच्या तालुक्याला येणार आहे. माझ्या तालुक्याचा विचार केला तर माझ्या मतदारसंघामध्ये साधारण 800 300 1100 कोटीच्या आसपास निधी आमच्या मतदारसंघाला मिळालेला आहे. लातूर शहरालासुद्धा पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण ETP plant यासाठी 567 कोटीचा निधी आत्ता पहिल्या टप्प्यात मिळाला आहे. उर्वरित दुसरा टप्पा जो आहे तोही मार्चच्या नंतर आपल्याला मिळेल. माननीय गिरीशजी महाजन साहेब, माननीय भुमरे साहेब, माननीय उदय सामंत साहेब आणि आता बच्चू कडूसुद्धा आमचे मित्र आमदार सन्माननीय बच्चू कडू आहेत, ते सुद्धा चर्चा करतायत. मला वाटतं जरांगे पाटील सरकारची विनंती मान्य करतील. अधिवेशनामध्ये 3 दिवस कंटिन्यू या विषयावर चर्चा झालेली आहे. सरकार पूर्ण सकारात्मक आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण सरकार देण्यासाठी कटिबद्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर डोकं ठेवून शपथ घेतलेली आहे. ही जाण महाराष्ट्राच्या जनतेला आहे. म्हणून जरांगे पाटील साहेब असतील किंवा जनता असेल, मराठा समाज असेल, मुख्यमंत्र्यावर सरकारवर विश्वास ठेवून आम्हाला सहकार्य करेल अशी अपेक्षा आहे. MIDCची मागणी मी गेल्या वर्षभरापासून करतोय. मी माननीय उदय सामंत साहेबांचा आभार मानेल, अभिनंदन करेल. 19 तारखेला बैठक झाली नागपूरच्या त्यांच्या चेंबरमध्ये आणि 22 तारखेला काल अधिकाऱ्याची टीम येऊन जागेची पाहणी केली. विमानतळाची चालू करण्याची रेग्युलर मागणी केलेली आहे. विमानतळाची पाहणी केली. लँड ॲक्विजिशनचा विषय विमानतळाचा आहे, तोही विषय तत्काळ मिटेल आणि औसा MIDCचा विषयसुद्धा बिलकुलला अतिरिक्त MIDC होण्याच्या मार्गावर आहे.